Amazing!
हे बघ यश, माझं एरोप्लेन केवढं वरती जात आहे.
माझ्याकडे पण रॉकेट आहे, हे बघ, तुझ्यापेक्षा चांगलं.
ये.
अरे, काय हा पसारा करून ठेवलाय तुम्ही? असं खेळतात का?
अगं आई, आम्ही फक्त खेळत होतो.
पण असं खेळतं का कोणी? काय हा पसारा, किती पसारा! आणि तुमचेच बुक्स आहेत ना सगळे?
आम्हाला मजा येते.
मजा येते म्हणून स्वतःची वह्या, पुस्तकं आणि हे एरोप्लेन इकडे तिकडे फेकताय का तुम्ही? चला, पटकन गोळा करायला घ्या बरं.
पण हे तर खूप जास्त आहे.
दोघांनी मिळून केलं तर ते पटकन होईल की नाही काम? त्यामुळे दोघांनी पण करायला घ्या, ठीक आहे?
हो.
ठीक आहे.
चलो करो.
ठीक आहे.
तुम्हाला बुक्स दे, मी ठेवतो.
या, इथे या, इथे बस. यशराज, ये इथे, इथे बस. बघा, तुम्ही दोघांनी मिळून काम पूर्ण केलं की नाही आणि पटकन झालं, बरोबर?
हा.
आई.
आणि महत्वाचं म्हणजे खेळताना इकडे तिकडे बघायचं असतं की आपल्या घरामध्ये इकडे तिकडे पसारा होतोय का, वस्तू जिथल्या तिथे आहेत का, हो की नाही? या गोष्टींची पण काळजी घ्यायला पाहिजे ना, बरोबर?
हो. येस.
आणि दोघांनी मिळून काम केल्याने ते काम पटकन झालं आणि चांगलं झालं, बरोबर?
येस, आणि मजेदार पण झालं.
हे खूप मजेशीर होतं.
ओके, काम करायला आवडलं का?
हा.
ठीक आहे, तर कामही करायला पाहिजे.
आणि हे 5 मिनिटाच्या आधी झालं.
ओके, 5 मिनिटाच्या आत झालं का? का बरं?
कारण की आम्ही दोघांनी टीम वर्क केला.
व्हेरी गुड, टीम वर्क केलं. So team work is important.